भारतातील असा एकमेव किल्ला ज्यात आजही राहतात हजारो लोक, एक रुपयाही भाडं देत नाहीत. आश्चर्याची बाब म्हणजे हे लोक इथे भाडं न देता राहतात. तसेच या लोकांची परंपराही खूप अनोखी आहे. Living fort. भारतात अनेक वर्ष राजे महाराजांचं शासन होतं. त्यांच्या काळात देशात अनेक किल्ले बांधण्यात आले. त्यातील काही किल्ले सुस्थितीत आहेत तर काही किल्ले जीर्ण झाले आहेत. काही किल्ले भव्य होते तर काही लहान होते. अनेक किल्ले राष्ट्रीय वारसा घोषित करण्यात आले आहेत. हे बघण्यासाठी तिकीट काढावं लागतं आणि सरकार त्यांची देखरेख करतात. पण तुम्हाला माहीत नसेल की भारतात एक असा जुना किल्ला आहे यात हजारो लोक राहतात. आश्चर्याची बाब म्हणजे हे लोक इथे भाडं न देता राहतात. हे लोक लग्नाच्या पत्रिका वाटण्यासोबतच घराच्या भिंतीवरही छापतात. या शहराचं नाव आहे jaisalmer. इथेच हा किल्ला आहे. या किल्ल्याला सोनार किल्ला असंही म्हणतात. याला भारतातील एकमेव Living fort म्हटलं जातं, कारण यात साधारण चार हजार लोक राहतात. या किल्ल्यामध्ये भांग लिगल आहे. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे बाहेर लग्नपत्रिका प्रिंट करतात. ज्या भिंतीवर गणेशाचा फोटो आणि लग्नाची पूर्ण माहिती आहे ती वाचून कुणीही लग्नाला येऊ शकतं. जैसलमेरला गोल्डन सिटी म्हटलं जातं. जैसलमेरचा किल्ला अकराशे छप्पन्नमध्ये रावल जैसल यांनी बांधलेला होता. भारताच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये आजही ऐतिहासिक किल्ले चांगल्या अवस्थेत आढळतात. राजस्थानातील कित्येक किल्ले जगभरात प्रसिद्ध आहेत. असाच एक किल्ला म्हणजे जैसलमेरचा सोनारगड. सोनारगड किल्ला. सध्याचं वातावरण या किल्ल्याला भेट देण्यासाठी सर्वात परफेक्ट वातावरण आहे. सोनारगड हा किल्ला जैसलमेरची शान मानला जातो. पिवळ्या दगडांनी तयार करण्यात आलेल्या या किल्ल्यावर जेव्हा सूर्यकिरण पडतात तेव्हा हा किल्ला सोन्यासारखा चमकतो. त्यामुळे या किल्ल्याला सोनार किल्ला असं नाव पडलं आहे. आपल्या बनावटीमुळे आणि सुंदरतेमुळे या किल्ल्याचा युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटच्या यादीत समावेश झाला आहे. हा किल्ला राजस्थानमधील दुसरा सर्वात मोठा किल्ला आहे. थार वाळवंटाच्या मधोमध त्रिकुटा डोंगरावर हा किल्ला आहे. पिवळ्या दगडांनी तयार केलेला सोनार किल्ला बघायला जितका सुंदर आहे तितकं त्याचं निर्माण रोचक आहे. चुना आणि चिखलाचा अजिबात वापर न करता उभारलेला हा किल्ला सर्वांना चकित करणारा आहे. पंधराशे फूट लांब आणि सातशे पन्नास फूट रुंद असा हा किल्ला. किल्ल्याच्या चारही बाजूने नव्याण्णव गड तयार करण्यात आले आहेत, ज्यातील ब्याण्णव गडाचं निर्माण सोळाशे तेहतीस ते सोळाशे सत्तेचाळीस दरम्यान करण्यात आलंय. या किल्ल्याचं तळघर पंधरा फूट लांब आहे. या किल्ल्याचं पहिलं आकर्षण या किल्ल्याचा मुख्य दरवाजा, ज्यावर सुंदर नक्षीकाम करण्यात आलंय. गोल्डन फोर्टमध्ये काही जैन मंदिरं आहेत. ही मंदिरे त्यांच्या अतिसुंदर कलाकृतीमुळे ओळखली जातात. या मंदिरावर पांढऱ्या आणि पिवळ्या दगडांवर नक्षीकाम करून तयार करण्यात आलं आहे. जैसलमेरचा किल्ला हा तेथील राजाचं निवासस्थान होता. आता यात संग्रहालय आणि वारसा केंद्र तयार करण्यात आलं असून त्या काळातील अनेक वस्तू आणि कलाकृती ठेवण्यात आल्या आहेत. तसेच वेगवेगळ्या युद्धांमध्ये वापरलेल्या लोकप्रिय तोफही इथे बघण्यासाठी ठेवण्यात आल्या आहेत. ऑक्टोबर ते मार्च jaisalmer फिरण्यासाठी परफेक्ट कालावधी असतो. या काळात तुम्ही इथे वेगवेगळ्या गोष्टी एन्जॉय करू शकता.
jaisalmer मिलिटरी एअरपोर्ट किंवा चार्टर फ्लाईटची वाहतूक असते. त्यामुळे इथे उतरून दोनशे पंच्याऐंशी किलोमीटर प्रवास करून रस्त्याने जैसलमेरला पोहोचू शकता. रेल्वे मार्ग. जैसलमेर येथील सर्वात जवळील रेल्वे स्टेशन आहे. फेमस टुरिस्ट स्पॉट असल्याने येथून तुम्हाला टॅक्सी आणि ऑटो सहज मिळते. रस्ते मार्ग. जैसलमेर शहर हे जोधपूर, जयपूर, बिकानेर, बाडमेर, माउंट आबू, जालोर आणि अहमदाबाद हायवेसोबत जोडलं आहे. मंडळी, आजची माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा.